विषय आहे की आता आपल्या मतदारसंघामध्ये साडे अकरा हजार घरकुलाची मंजुरात मिळाली, साडे अकरा हजार. म्हणजे आतापर्यंत तर कधी एवढे घरकुल आपण पाहिलेच नव्हते. साडे अकरा हजार एकाच वेळेस आपल्याला पंतप्रधान आवास योजनेमधून मंजूर झाले आपल्या मतदारसंघासाठी. सगळ्यात जास्त आपल्याच मतदारसंघाला मिळालं जिल्ह्यामध्ये. पण आपण त्या बातम्या वगैरे काही दिल्या नाही म्हणून ते लोकांना माहिती नाही, पण सगळ्यात जास्त आपल्याच मतदारसंघात मिळालं. पण त्यामध्ये विधवा, परित्यक्ता हे सगळं प्राधान्य आहे आणि दिव्यांग त्यानंतर आहे तीन नंबरला. म्हणून दिव्यांगांना थोडं कमी प्रमाणात लाभ मिळाला. म्हणून आता तीही एक आपण करतोय की मुख्यमंत्री महोदयांशी बोलून, कारण त्यांच्याकडे डिपार्टमेंट दिव्यांगांसाठी वेगळं एक टार्गेट घरकुलांचं, की त्यांना या योजनेच्या व्यतिरिक्त जेही दिव्यांग असतील त्यांना फर्स्ट प्रायोरिटीमध्ये देऊन टाकायचे, अशा पद्धतीचा आपण निर्णय घेण्यासाठी त्यांना त्यांच्याशी बोलणार आहे की दिव्यांगांना कोणतेही नियम न लावता की कितव्या नंबरवर आहे, काय हा बसतो, टार्गेट न करता त्यांची एक वेगळी योजना कशी काढता येईल याचाही प्रयत्न आपण करतोय. निश्चितपणे मला आशा आहे की ती योजना निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय मंजूर करतील आणि दिव्यांगांना प्राधान्यानं आपल्याला घर देता आलं पाहिजे याचाही आपण भविष्यामध्ये विचार करतोय.
धन्यवाद भाऊ.